Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार माननीय जयंतराव काका, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज निलेश लंकेंसाठी मतदान मागण्यासाठी मी तुमच्याकडे आलेले आहे. मतं मागताना आपण कुणासाठी मतं मागतोय हा एक मोठा प्रश्न असतो आणि मला अभिमान वाटतो की निलेश लंकेंसाठी मला मतदान मागायची संधी पक्षाने दिली आणि आघाडीने दिली. एक अतिशय सुसंस्कृत, कष्ट करणारा, तुमच्या आणि माझ्या सुखदुःखात आपल्याबरोबर असणारा एक अतिशय प्रेमळ लोकप्रतिनिधी म्हणून आपण सगळ्यांनीच आमदार म्हणून निलेश लंकेंना विधानभवनमध्ये महाराष्ट्रात पाठवलं. पण आता दिल्लीला तुम्ही त्यांना पाठवायची गरज आहे, देशाला निलेश लंकेंची गरज आहे, म्हणून पक्षाने आणि आघाडीने निर्णय घेतला, त्याबद्दल मी पक्षाचे आणि आघाडीचे मनपूर्वक आभार मानते. मी काँग्रेस पक्ष, शिवसेना, आम आदमी पार्टी आणि सगळ्या मित्रपक्षांचे मनपूर्वक आभार मानते की या सगळ्या इलेक्शनमध्ये जेवढी मेहनत आम्ही सगळे करतोय, कदाचित त्याच्यापेक्षा थोडीशी जास्त मेहनत ही काँग्रेस आणि शिवसेना ही करते, हे मी तरी गेले महिनाभर अनुभवते. बारामती लोकसभा मतदारसंघात ही राष्ट्रवादीची सीट नव्हती, पण ही इंडिया अलायन्सची सीट होती आणि वातावरण इतकं तिथे चांगलं होतं की सगळ्यांच्या गळ्यात मफलर कुठले कुठले, कोणी राष्ट्रवादीच्या वाल्यांनी, शिवसेने शिवसेनेवाल्यांनी राष्ट्रवादीचा, कोणी काँग्रेसचा, कधी कळतच नव्हतं कुठला पक्ष कुठला. शेवटी मला माझ्या महिला अध्यक्षाला विचारायला लागलं, काही बाई तू आता सेनेत प्रवेश घेतला का काय?
मग ती म्हणायची नाही ताई आपलंच आहे. म्हटलं होय खरंच आपलं आहे. पण इतका दृष्ट लागेल असा प्रचार महाविकास आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी बारामतीत केला. तेच मी काल मावळमध्ये पाहिलं, आपलं मावळमध्ये परवा पाहिलं, काल शिरूरला पाहिलं आणि त्याचंच वातावरण आज नगरमध्ये दिसतंय. त्याच्यामुळे निलेश लंकेंचं दिल्लीची बॅग आणि तिकीट हे लगेच बुक करावं असं मला वाटतंय. अनेक आरोप प्रत्यारोप झाले, बरेच लोक इथे बोलतात, आमच्याबद्दलही सगळे बोलतात. मी काय फार त्याची काळजी करत बसत नाही. याचं कारण असं की आमचं मन साफ आहे. आम्ही कुठलीही गोष्ट कुणाचा अपमान करायला कधी केली नाही आणि कधी करणारही नाही आणि आम्ही इतिहासात पण रमत नाही. आरोप माझ्यावर पण रोज होतात. दोन हजार चारमध्ये झालं, अठरामध्ये झालं, वीसमध्ये झालं. दोन हजार चारमध्ये गो झालेली गोष्टाला वीस वर्ष झाली. वीस वर्षापूर्वी एक घटना झाली, त्याचं उत्तर आज मिळालं तर कांद्याला भाव मिळणार आहे का? वीस वर्षापूर्वी घटना झाली, त्याच्यामुळे तुमच्या कापसाला भाव मिळणार आहे का? या देशातला भ्रष्टाचार कमी होणार आहे का महागाई कमी होणार आहे? तुम्ही बघा, आमचे सगळे विरोधक इथे येतात. कोण महागाईवर बोलतं, कोण बेरोजगारीवर बोलतं, कोण परिवारवादवर बोलतं. महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार, परिवारवाद कोणीही कशावरही बोलत नाही. ते फक्त वैयक्तिक टीका करत राहतात, कारण का त्यांच्याकडे मुद्देच नाही आहेत या पक यावेळेस. मी सगळ्यांची भाषणं फॉलो करते. मला गंमती वाटते काही, मला गंमत वाटते काही नेत्यांची. अनेक आज एका पत्रकारांनी मला प्रश्न विचारला, एका प्रश पत्रकारांनी मला प्रश्न विचारला की काही लोक काही गोष्टी सांगणार आहेत दहा तारखेला. मी वाट बघते, आज दहा तारीख आहे, कारण अशा खोल धमक्यांना यांना मी घाबरत नाही. आणि बारामतीतही तसं झालेलं आहे. बारामतीत दम दाटी पैसे, बँका पण उघड्या होत्या रात्री. आमच्याकडे तर बँक उघडी होती आणि जेव्हा बँकेचे फोटो आले म्हणले खोटे आहेत, म्हटलं वेळ आणि तारीख लिहिलेली आहे त्याच्यावर. आणि बँकेमध्ये वाईट एका गोष्टीचं वाटतं की जेव्हा ॲक्शन घेतली गेली त्या बँकेला ज्यांनी आदेश दिला की बँक रात्री उघडी ठेवा, त्याच्यावर ॲक्शन नाही झाली. तिथे करणाऱ्या कर्मचारी आज जेलमध्ये आहे. हे बरोबर आहे का मला सांगा? त्या बँक मॅनेजरची काय चूक? जर त्यांनी नेत्याचं ऐकलं नसतं तर बदली करायची धमकी, आणि ऐकलं तर जेल.
आता तुम्ही विचारा, हा न्याय आहे? मी त्या बँकेची चेअरमन किंवा काय असते ना, तर मी नैतिक जबाबदारी सांगितली असती की मी चेअरमन आहे, ॲक्शन घ्यायचे माझ्यावर घ्या, त्या गरीब कष्ट करणाऱ्याला घरी जाऊ द्या, मला अटक करा, कारण का बँकेची चेअरमन मी आहे. बाकी बँकवाले कुठे गायब झालेत सगळे आमच्याकडे पुणे जिल्ह्यात माहिती पण नाही. पण तो बिचारा कष्ट करणारा, त्याची बायको आणि पोरं घरात रडतायत, त्याला अटक झाली आहे आणि ही पैशाचं काय करतायत हे मला तुम्हाला सांगायला नको. आमच्याकडे तर व्हिडिओ आहेत. तो रोहित दादा तर पाच व्हिडिओ ट्विट करत होता, तासाला ट्विट. मीच म्हणलं अरे काय चाललंय रे बाबा. तो म्हणला आत्या काय करू मी, एवढा वाटप चाललाय ते कळायला नको देशात काय चाललंय. बघितले का नाही व्हिडिओ सगळ्यांनी? आमच्या मतदारसंघाला दृष्टच लागली आहे. आमच्याकडे रात्री बँक उघडी अटक झाली, पैसे वाटले, गाड्या फोडल्या, त्यानंतर शिवीगाळ पण केली. ही आमची संस्कृती नाही, ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. पण आमच्यातून तुम्ही सगळे शिका. या गोष्टी आज महाराष्ट्रात कुठेही होऊ शकतात. पुढचे दोन तीन दिवस रात्र वै-याची आहे. काय काय घेऊन येतील मी काय म्हणत नाही हा, काय घेऊन येतील. मी एक म्हणते पत्रकारांनो लक्षात ठेवा, नाही तर तेवढीच बातमी चालवाल. मी म्हणते की काय काय गोष्टी लोक घेऊन येतील, चांगल्या असतील ठेवा. म्हणजे चांगली साडी आता मला कोणी दिली तर मी ठेवतेच ना, मी कुठे नाही म्हणते. ब्लाऊज पीस चांगला आला घेते मी, बिचारे प्रेमाने देतात, ठेवायचं, ऐकायचं, जनाचं करायचं. त्याच्यामुळे मला काय इथे चिंता नाही आहे. मला अध्यक्षही म्हणत होते, तात्या मला गाडीत म्हणत होते असं होऊ शकतं. म्हटलं आम्ही सगळं भोगले, भोगूनच इथे आले. त्याच्यामुळे जर आमच्याकडे झालं तर इथे काय वेगळं मॉडेल असणार आहे. त्याच्यामुळे जे बारामतीत झालं तेच इथे होणार आहे. फक्त तुम्ही रोहित दादासारखं करा, मोबाईल चालू ठेवा. आज बंदुकीपेक्षा जास्त ताकद एक मोबाईलमध्ये आहे. मोबाईल चालू ठेवायचा, कोण आला काय उद्योग करत बसला सरळ व्हिडिओ काढायचा आणि तो पाठवून द्यायचा. काय करायचं ते आम्हाला माहिती आहे, आता आम्ही एक्सपर्ट झाले त्याच्यात. माझ्या तर लोकसभा मतदार एकशे त्रेचाळीस केसेस झाले आहेत. किती? एकशे त्रेचाळीस. गुन्हे काहीतरी पाच सात झाले, बाकीच्याची वाट बघतोय. कारण का तुमच्यावर कसली केस झाली? या राज्यामध्ये कोणीही राजकीय कामासाठी लढला, राजकीय विषयासाठी लढला असेल, आपलं सरकार येणार आहे, प्रत्येकाची केस आम्ही मागे घेणार, हे रेकॉर्ड करून ठेवा.
कुठलाही राजकीय, मग तुम्ही दुधाच्या भावासाठी लढला असाल, आरक्षणासाठी लढला असाल, तुम्ही तुमच्याकडे अजून काय सोयाबीन, ऊस, कांदा, कोणीही कोणीही त्याच्या भावासाठी किंवा आरक्षणासाठी लढला असेल, ह्या महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार आल्यावर आपला मुख्यमंत्री दोन निर्णय घेणार आहे. एक म्हणजे ह्या भाव आहे याचा प्रश्न पहिल्या कॅबिनेटमध्ये सोडवणार आणि प्रत्येकाची केस यावेळेस आता मला माहिती आहे ती सिस्टम कशी चालते, नावं पाठवायची, एस पीकडे पाठवायचा, तो क्लिअरन्स देतो, काय इतका वेळ लागत नाही, नाही तर सरळ असेंब्लीमध्ये जायचं, सांगायचं सगळ्यांचे एक शॉर्टमध्ये आम्ही सगळ्यांच्या केसेस मागे घेणार, हे माझा शब्द आहे तुम्हाला. या सरकारने केला, या सरकारने बरंच काय काय केलं. आणि नशीब त्या माईकचं, त्या माईकमध्ये तिघं आले होते की नाही माईकवर, एक म्हणला थोडक्यात बोलू, दुसरा म्हणला जरा हळू, तिसरा म्हणला माईक चालू आहे. त्याच्यामुळे त्यांना बरं झालं तुम्ही आरक्षणाचा विषय काढला. आज इथे धनगर समाजाचे मी जाहीर आभार मानते की धनगर समाजांनी माझा आणि जयंतरावांचा एवढा मोठा सत्कार केला. अहो आमच्या घराच्या बाहेर बारामतीला येऊन देवेंद्रजी म्हणले होते पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देऊ म्हणले होते की नाही, बारामतीला येऊन म्हणले होते. दहा वर्ष झाली, पार्लमेंटचा रेकॉर्ड काढून बघा, मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाच्यासाठी सगळ्यात जास्त कोण पार्लमेंटमध्ये बोलला असेल तर तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, बाकी कोणीही तो विषय मांडलेला नाही. आणि तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे, तुम्हाला बाकं वाजवणारा खासदार पाहिजे का तुम्हाला बोलणारा खासदार पाहिजे? कारण ह्या संपूर्ण भागामध्ये आपण सगळे बघताय की आरक्षण असेल, कांद्याचा भाव असेल. मला सांगा, बरेच नेते या भागात येऊन गेले आमचे विरोधातले, कांद्याबद्दल बोलला का? मला तर आनंद वाटतो, रामकृष्ण हरी बाबा, बरं झालं त्यांच्यावर मी नाही गेली. मला नेहमी भीती वाटते की त्यांच्यावर गेले असते तर लाल दिव्यातून आले असते आणि मग तुम्ही मला विचारलं असतं काय हो सुप्रिया सुळे कांद्याच्या भावाचं काय, आणि फेकूनच मारला असता मला एखादा कांदा. त्याची खरंच आहे. त्याच्यामुळे मी ताट मानेने भाषण करू शकते, कारण का त्यांच्या या पापात मी भागीदारी नाही आहे. दूध कांद्याला भाव सगळ्यात जास्त वेळा कोण लढला? अमोल कोल्हे आणि सुप्रिया सुळे. आणि आमचं निलंबन कशाला झालं? ह्याच कांद्याचा भाव मागितला म्हणून. आणि मग इथली तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस खासदार आहेत, अडतीस खासदार त्यांच्या विचाराचे, दहा आपल्या विचाराचे. अडतीस खासदारांना प्रश्न विचारा की तुम्ही मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाच्या आरक्षणाबद्दल किती वेळा बोलला? हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न की तुम्ही कांद्याला हमी भाव मिळावा याच्यासाठी किती वेळा बोलला, हिसाब दो. तिसरा प्रश्न की दुधासाठी आज पाथर्डीमध्ये या संपूर्ण भागामध्ये तेवीस ते पंचवीस रुपये लिटर भाव आहे. पुण्यामध्ये गेला तर पंच्याहत्तर रुपये भाव आहे. पन्नास रुपये जातात कुठे? कोई तो मुझे जवाब दे. हा माझा तिसरा प्रश्न आहे. माझा चौथा प्रश्न, कपास सोयाबीन ला भाव देणार तुम्ही म्हणला होता, तुम्ही पार्लमेंटमध्ये बोलला का? तुम्ही आमच्या शेतीसाठी बोलला का? आमच्या आरक्षणासाठी बोलला का? आमच्या पाण्यासाठी बोलला का? हे प्रश्न तुम्ही फक्त विचारा जे आज सत्तेत आहेत त्यांना. बाक बाक वाजवायची, टाळ्या वाजवायच्या, याच्या पुढे काय? आमच्या पदरात काय पडलं? संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माझ्यावर विरोध करताना एक गृहस्थ म्हणतात की गल्ली, म्हणजे मी बारामतीचं उदाहरण देते, लांब कश दुसऱ्याच्या बद्दल कशाला बोलायचं, आमचंच बोलू. ग्रामपंचायतीपासून लोकसभेपर्यंत एका विचाराचा खासदार द्या, खासदार, आमदार, जिल्हा परिषद सगळं सगळं, मगच विकास होतो. मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही बारामतीबद्दल असं बोलता, सांगली आणि सोलापूर, जयंतराव व्यासपीठावरच आहेत, सांगली आणि सोलापूरमध्ये ग्रामपंचायतीपासून लोकसभेपर्यंत सगळे भारतीय जनता पक्षाचे आहेत. मला ह्या प्रश्नाचं उत्तर द्या. सा सोलापूरला पंधरा दिवसातून एकदा पाणी येतं, पंधरा दिवसातून एकदा. बारामतीत तशी परिस्थिती नाही. आणि सोलापूरच्या खासदाराबद्दल काय बोलायचे? एक रुपयाचा कढीपत्ता, सोलापूरचा खासदार बेपत्ता. हे मी नाही म्हणत आहे, मी रामकृष्ण हरिवाली आहे, मी काय बोलत नाही बाबा कोणाबद्दल, पण सोलापूरचे लोक मला असं म्हणायचे, सोलापूरमध्ये खासदार जागेवर नाही, सोलापूरमध्ये पाणी नाही, आणि मग गल्ली टू दिल्ली एवढी सत्ता होती, मग काय झालं त्या सत्तेचं? एकाच विचाराचे आले ना निवडून सगळे. जिल्हा परिषद त्यांची, पंचायत समिती त्यांची, आमदार त्यांचे, खासदार त्यांचे, मंत्री सगळे त्यांचे, सत्ता त्यांची. मग सोलापूरमध्ये काय क्रांती घडवली? मग माझा मतदारसंघ जास्ती चांगला. जल जीवन मिशन आणि वयोश्री योजनेत देशामध्ये बारामती लोकसभा मतदारसंघ एक नंबरचा मतदारसंघ आहे आणि दहा वर्ष विरोधातली खासदार आहे. काय नुकसान झालं? अहो, काम करून घ्यायची पाहिजे. सत्तेत असताना लोकांशी गोड वागला ना तर विरोधात असला लोक काम करतात. आणि रोज आम्हाला सांगितलं विकासासाठी गेलो, कुणाच्या विकासासाठी गेला? अठरा वर्ष एवढी सत्ता तुमच्याकडे होती तेव्हा काय करत होता मग? आणि मग आमच्या रोज वैयक्तिक टीका, माझ्यावर वैयक्तिक टीका करून तुमचा पाण्याचा प्रश्न सुटणार आहे का? मग रोज करू दे त्याला माझ्यावर टीका. माझ्यावर टीका करून तुमच्या कांद्याला हमी भाव मिळणार असेल ना तर त्यांनी माझ्या नावाचा जप करावा, मला काही प्रॉब्लेम नाही.
पण माझी एवढीच अपेक्षा आहे, जे खरं बोलतात आणि स्पष्ट बोलतात त्या सगळ्या नेत्यांना माझा एकच प्रश्न आहे की तुम्ही स्पष्ट बोलता, तुम्ही खरं बोलता, मग आम्हाला सांगा आमच्या कांद्याला भाव कधी देणार? आठ महिने मी लढते दिल्लीमध्ये, आठ महिने, की कांद्याला भाव द्या, दुधाला भाव द्या, सोयाबीनला द्या. का नाही आमचे विरोधक एक पण शब्द त्याच्यावर बोलत? एक जण बोलत नाही. आणि भ्रष्टाचार आणि परिवारवाद तर विषयच संपलाय. मी तर परिवारवाद आहे, मी तर काय बोलत नाही. मला पत्रकार विचारतात परिवारवाद, म्हटलं हो मी एकटी परिवारवाद नाही, मी परिवारवाद आहेत याचा मला सार्थ अभिमान आहे. पण अजित पवार, सुनेत्रा पवार पण परिवारवाद आहे, रोहित पवार पण परिवारवादच आहे, उसमें कौन सी बडी बात है, आहे आम्ही परिवारवाद. मग आज जेव्हा बाहेरून पाहुणे येतात ते परिवारवादबद्दल आमच्या विरोधात बोलायचे आणि म्हणायचे सगळ्यात भ्रष्टाचारी पार्टी कुठली तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. मी भारतीय जनता पक्षाचे जाहीर आभार मानते की आज आम्हाला भ्रष्टाचारातून मुक्त त्यांनी केलेलं आहे. आज भ्रष्टाचाराबद्दल एक शब्द आमच्याबद्दल काढला जात नाही. काय म्हणतात, पक्षात अडचण झाली ती पुत्री प्रेमामुळे झाली. अरे मुलीचं प्रेम असणं काय गुन्हा आहे का? आणि भ्रष्टाचार करण्यापेक्षा मुलीवर प्रेम करणं नक्कीच निखळ आणि चांगलं. आणि सगळ्यांना खरं माहिती हो, आरोप करत राहतात. अहो पक्षाकडे मी एक लोकसभेचं तिकीट सोडून काय मागितलं पक्षाकडे? एक पी आयची बदली मतदारसंघात कधी केली नाही मी. विचारावं कोणी त्याला, ते खरं बोलतात ना, खरं बोलतात आणि स्पष्ट बोलतात, त्यांनी याचं उत्तर दिलं पाहिजे की पंधरा वर्ष मी खासदार होते, कधी कुठलं काम त्यांना सांगितलं की बाबा या पी आयची बदली करा, अहो या आपल्या अधिकारी जिल्हा परिषदला इथे तिथे द्या, कधी ढवळाढवळ केली नाही. आणि जी ढवळाढवळ केली नाही आज तेच माझ्या डोक्यावर टाकतंय की यांनी काय केलं नाही. अहो यांनी काय केलं नाही कारण का तुमचा वयाचा मान सन्मान केला, तुमच्या पदाचा, वयाचा, नात्याचा मान सन्मान केला, म्हणून आज तुम्ही मला ठरवताय असं. मग इतक्या वर्ष का नाही बोलला? आणि संसदेत ज्यांच्याबद्दल तुम्ही बोलताय, माझ्या विरोधात एवढं भाष्य करताय, तीच भारतीय जनता पक्ष काय सुप्रिया सुळेबद्दल बोलते की सुप्रिया सुळे की सबसे बडी ताकद सुप्रिया की ईमानदारी आहे. हे मी म्हणत नाही आहे, भारतीय जनता पक्ष म्हणते. त्याच्यामुळे कसले लोक आपल्याला पाहिजेत निवडून जायला, हा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे. या देशाचा विकास म्हणजे वैयक्तिक विकास नाही, म्हणजे स्वतःचा कारखाना, स्वतःची फॅक्टरी, स्वतःची बँक हा विकास नाही. तो कारखाना जेव्हा तुमचा असेल, ती बँक जेव्हा तुमची असेल, ती मार्केट कमिटी तुमची असेल, त्याला विकास म्हणतात. जेव्हा प्रत्येक घरात गेल्यावर त्या घरातला मुलगा डॉक्टर होतो, मुलगी इंजिनियर होते, ते आज आदरणीय पवार साहेबांनी काढलेल्या एम I D सीत कामाला जातात, नोकऱ्या घेऊन चार चाकी गाडी घेऊन येतात, त्याला विकास म्हणतात. असा विकास आपल्याला करायचा आहे. आणि म्हणून आपल्याला चांगले लोक पाठवायचे दिल्लीला. आणि निलेश लंके ह्याच्यापेक्षा दुसरा चांगला कॅन्डिडेट कोण आहे मला कोणीतरी सांगावं. आणि मी तात्यांचे मनपूर्वक आभार मानते. हे सगळं जे केलं ना हे फक्त तात्यांच्यामुळे झालेलं आहे. त्याच्यामुळे तात्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. पक्षाला एवढा भारी कॅन्डिडेट दिला. आणि माझ्या अपेक्षा आहेत, मी असा नाही निलेशला सोडणार आहे. निलेशकडून माझ्या अपेक्षा आहेत की निलेश जसं मला बक्षीस मिळालं, आता मी खूप वर्ष तिथे आहे, मला बक्षीस मिळालं त्याच्यात काही कौतुक नाही, पण पाच वर्षांनी जेव्हा पुन्हा मतं मागायला निलेश लंके येतील तेव्हा संसद रत्न म्हणून इथे येतील, हा शब्द मी तुम्हाला देते. संसदेत त्यांना जी काही मदत लागेल, जे काही सहकार्य लागेल, सरकार तर आपलंच येणार आहे असं दिसतंय. त्याच्यामुळे मला वाटत नाही की फार एक लाख, अगो बाई एवढी कामं केली आहेत, इथं काहीच नाही. बघा काय काय लिस्ट आली आहे मला. आठ हजार मुलींना सायकलचा वाटप, एक लाख महिलांना देवदर्शन, सर्वात जास्त सहाय्यता निधी, आरोग्य काम, कोविड कोविडमधलं काम म्हणजे अप्रतिम. मी स्वतः गेले म्हणून मला माहीत. आणि सतराशे कोटी रुपये आणले. सतराशे कोटीमध्ये शून्य किती असतात हो? मला सतरा माहिती आहे, पण सतराशे कोटी नाही बाबा आपल्याला माहिती. पण तुम्ही विचार करा, एका पारनेरमध्ये जर सतरा असतील तर सतरा गुणिले सहा कर हिशोब, मला नाही हिशोब करता येत. किती झाले पैसे? प्रत्येक मतदारसंघात असे पैसे आणले तर किती क्रांती होईल तुम्ही बघा. आणि आज हवा, इस देश में हवा बदल रही है. आधी लोक म्हणायचे कमी कमी, परवा बाळासाहेब थोरात आम्हाला सांगत होते, बाळासाहेबांचं म्हणणं आहे आपल्या तीस सीट सुप्रिया कुठेच नाही गेल्या. अठरा म्हटलं, अठरा ठेवताय ना त्यांच्यासाठी, ते म्हणलं एवढं तर लोकशाहीत द्यायला पाहिजे सुप्रिया. पण तीस सीट या महाविकास आघाडीच्या येणार आहेत. अतिशय, आता तुम्ही पस्तीस म्हणताय, शिवसेनेने फारच मनावर घेतलंय. मी तुम्हाला सांगते, उद्धवजींवर टीका करत करत गाडी इथपर्यंत आली आहे की आज राज्यामध्ये सगळ्यात जास्त गाजवणारा सभा नेता कोण, त्या नेत्याचं नाव उद्धव ठाकरे आहे. उद्धवजींबद्दल इतका आदर आणि प्रेम सगळीकडे आहे आणि आम्ही सगळ्यांनी एकत्र काम केलं. फार सुंदर अनुभव. आणि बघा आमच्या पांडुरंगाची काय इच्छा, कोविडच्या काळात आपलं सरकार होतं, कारण का त्यांना माहिती होतं की अडचणीच्या काळात हेच महाविकास आघाडीचंच काम करू शकता तुम्ही. त्यामुळे त्यांच्या हातात सत्ता नाही दिली, तेव्हा आपली सत्ता आली. मला इतका आनंद वाटतो. सत्ता गेली ठीक आहे, सत्ता येते आणि जाते, काय मक्तेदारी नाही कोणाची की जन्म आला की तो सत्तेतच असला पाहिजे.
हा थोडासा संघर्ष करके देखो, कारण इतिहास हा लढणाऱ्यांचाच लिहिला जातो, जे झुकतात ना त्यांचा इतिहास लिहिला जात नाही कधी. आणि त्याच्यामुळे मी एवढीच तुम्हाला विनंती करीन की आपल्यावर खूप जबाबदारीचं काम आहे तेरा तारखेला. जे काय दोन तास दिवसात होईल ते होऊ द्या, काय फरक पडत नाही. आपण स्वाभिमानी लोक आहोत आणि प्रत्येक मतदारांनी आपला नंबर दोन आहे, बरोबर? आता तुम्ही विचार करा, ऊस, दूध, हा कांदा, पाणी, तूर, वीज, रस्ता, लंके. परत एकदा माझ्यासाठी, मी परत हे बोलीन संध्याकाळी म्हणून. ऊ ऊस, दूध, तूर, कांदा, रस्ता, वीज, पाणी, भाव. भाव द्यायला पाहिजे ना आपल्याला. भाव, लंके. त्याला जमलं. आमच्याकडे बारामतीत भारी झालं होतं. बारामतीत आता मी नाही सांगणार आता, कारण का इथे नंबर तो आहे वेगळा आहे बाबा, आपल्याला नको. जेव्हा निवडून येईन ना आपण सगळे निवडून आल्यावर जी सभा होईल ना त्याच्यात माझं काय भाषण होतं ते माझ्याच सांगेन. आता आज तो नको, आपलं लक्ष आता एकच, दोन लाख. मला जरा जास्त वाटत होतं, मेरा पेट बहुत बडा आहे म्हणून मी आपलं दोन तीन पर्यंत चाललं होतं, कारण का तिकडे अमोलदादाकडे सगळे मला म्हणतात अमोलदादाची सीट तीन लाखाशिवाय खाली लागतच नाही. त्याच्यामुळे आपण असं करूया, आपण आपापसात कॉम्पिटिशन लावूया. तीन, अरे तीन पण ह्याच्यातच आहे, वा. त्याच्यामुळे लंके, भाव, दूध, तूर, ऊस, पाणी, रस्ता, वीज, गॅस, कांदा. झालं, ठरलं. मग आता प्रचार झाला आजच्या दिवसाचा आपला. ए विक्ट्री पण आहे. चला तुम्ही म्हणाल तसं. आता आपल्याला कामाचं सगळं ठरलं आहे आता, त्यामुळे आज आपण एवढा उन्हाळा असला तरी उपस्थित राहिल्या. अक्षय तृतीयाच्या आपल्या सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देते आणि निलेश लंकेंना आपलं पवित्र मत हे तेरा तारखेला दोन नंबरचं बटन दाबून आपला आशीर्वाद म्हणून आणि आपली सेवा करण्यासाठी आपण त्याला दिल्लीला पाठवावं एवढीच विनंती करून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी, रामकृष्ण हरी.
खरं तर माफ करा ताई.